आपल्याला एखादा दावा जर जिंकायचा असेल तर आपला दावा तांत्रिक बाबीवर आणि गुणवत्तेवर दोन्ही ठिकाणी टिकणं गरजेचं आहे. तुमचा दावा तांत्रिक मुद्द्यावर कमकुवत असेल किंवा गुणवत्तेवर कमकुवत असेल तर आपल्याला अपयश येणं हे जवळपास निश्चित आहे. आता या तांत्रिक बाबींमधली सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे मुदतीचा मुद्दा. जर आपल्याला एखादा दावा जिंकायचा असेल तर सगळ्यात पहिले आपण विहित मुदतीमध्ये तो दाखल करणं गरजेचं आहे. जर आपलं प्रकरण मुदत बाह्य सिद्ध झालं तर बाकी आपल्याकडे गुणवत्तेचे कितीही जरी मुद्दे असले तरी त्याचा आपल्याला काहीही उपयोग होणार नाही. कारण एकदा प्रकरण मुदत बाह्य ठरलं की त्याच्यामध्ये अपयश येणार हे जवळपास निश्चित असतं. आता हा जो मुदतीचा मुद्दा आणि मुदतीचा कायदा आहे त्यामध्ये अनेक अनेक तरतुदी केलेल्या आहेत. यातली महत्त्वाची तरतूद आहे ती फसवणूक किंवा फ्रॉड संदर्भात. आता काही वेळेला काय होतं, एखाद्या माणसाला फसवण्यात येतं किंवा त्याच्याबाबत फ्रॉड होतो आणि त्या फ्रॉडमुळे त्याचा जो काही कालापव्यय होतो तो मुदतीमध्ये मोजला जात नाही. ही एक अत्यंत चांगली तरतूद आहे. म्हणजे एकीकडे माणसाची फसवणूक पण करायची आणि त्या फसवणुकीच्या कालावधीतनं त्याचं प्रकरण मुदतबाह्य पण करायचं, असं करायला आपल्याकडच्या कायद्यामध्ये मुभा नाहीये. पण ही कायदेशीर तरतूद असली तरी सुद्धा आपलं प्रकरण त्या तरतुदीमध्ये चपखलपणे जर बसत असेल तर आणि तरच त्याचा आपल्याला उपयोग करून घेता येतो. असंच एक प्रकरण अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोचलं होतं. या प्रकरणात झालं काय होतं, तर एका नोंदणीकृत कराराला आव्हान देण्यात आलं होतं. बरं, तो नोंदणीकृत करार ज्या व्यक्तीने केलेला आहे त्याच व्यक्तीने त्या कराराला आव्हान दिलेलं होतं आणि अगदी सुनावणी न्यायालय म्हणजे ट्रायल कोर्टापासनं पहिलं अपील, दुसरं अपील या सगळ्या ठिकाणी मुदतीच्या मुद्द्यावर वादीचा दावा फेटाळण्यात आला. या सगळ्या टप्प्यांनंतर सरते शेवटी वादी सर्वोच्च न्यायालयात पोचला आणि सर्वोच्च न्यायालयाने एकंदर सगळ्या परिस्थितीचा, मुद्द्यांचा विचार करून आपला निकाल दिला आणि त्या निकालात काही महत्त्वाचे मुद्दे मांडलेले आहेत. आता सर्वोच्च न्यायालय या निकालात काय म्हणतं ते आपण थोडक्यात बघूया. We must first see on whom the onus of proof lies. It is not in dispute that the petitioner has signed the sale deed. म्हणजे मुदतीच्या मुद्द्यावर मुदतीत आपला दावा आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी कोणाची हे आधी बघणं गरजेचं आहे. वादीने आव्हानित सेल डीड म्हणजे खरेदीखत सही केलेलं आहे याच्यात काही वादाचा मुद्दाच नाहीये. In the present case the initial onus was on the plaintiff who had challenged the sale deed. म्हणजे सुरुवातीची मुदतीच्या मुद्द्यावरची आपली बाजू सिद्ध करायची जबाबदारी ही वादीची होती, ज्याने त्या खरेदीखताला आव्हान दिलेलं आहे.
It is necessary that the plaint should show the ground upon which the exemption from the normal period of limitation is claimed. म्हणजे जेव्हा आपण मुदतीच्या मुद्द्यामध्ये काही सूट मागत असतो तेव्हा ती सूट नक्की कशा प्रकारे तुम्ही मागितलेली आहे याबद्दल तुमचं अतिशय स्पष्ट वाद कथन असणं अत्यंत महत्वाचं आहे. The question is whether the plaint in this case fulfills the requirements of law. म्हणजे या प्रकरणातला वादीचा दावा कायद्याच्या बाबतीत पूर्तता करतोय का हा महत्वाचा प्रश्न आहे. It is not the mere use of a general word such as fraud that can serve as the foundation for the plea. म्हणजे फ्रॉड किंवा फसवणूक असे नुसते शब्द तुम्ही वापरले म्हणजे तुम्हाला मुदतीच्या कायद्यातनं सूट मिळणार नाही. Such expressions are quite ineffective to give the legal basis in absence of particular statements of fact which alone can furnish the required basis for the action. म्हणजे तुम्ही मुदतीच्या मुद्द्यामध्ये जी सवलत मागताय, जी सूट मागताय, ती नुसती मोघम प्रकारे मागितली तर त्याचा काही उपाय किंवा त्याचा काही उपयोग होणार नाही. तर त्याच्याकरता तुम्हाला त्याबाबत स्पष्ट आणि इत्यंभूत कथन करणं गरजेचं आहे. We are of the opinion that the fraud relating to the sale transaction as alleged itself would not help the plaintiff in getting over the plea of limitation in this case. म्हणजे करारासंदर्भात तुमची काहीतरी फसवणूक झाली हा जो तुमचा मुद्दा आहे तो वादीला मुदतीच्या मुद्द्यापुरता उपयोगी येणार नाही. Under Limitation Act, the plaintiff should have been kept out of knowledge of his right to sue by means of a fraud. म्हणजे फ्रॉडचा उपयोग कधी होऊ शकेल तर जेव्हा त्या फ्रॉडमुळे वादीला आपल्याला न्यायालयात दाद मागायचा अधिकार आहे हे ज्ञानच जर मिळालं नसेल तरच अशा फ्रॉडचा उपयोग मुदतीबाबत होऊ शकतो. We are of opinion that the alleged fraud relating to the sale transaction itself has nothing to do with it. म्हणजे या दाव्यामध्ये खरेदी खतासंदर्भात जो फसवणुकीचा मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याचा वादीला मुदतीच्या मुद्द्याकरता काहीही उपयोग होत नाही. We are of view that no error, not to speak of any error of law, could be said to have been committed by the High Court. म्हणजे सुनावणी कोर्ट, पहिलं अपील आणि उच्च न्यायालय इथपर्यंत जे निकाल सगळे कायम झालेले आहेत त्यामध्ये काही कायदेशीर दोष आहे असं आम्हाला म्हणता येत नाही.
असं सगळी निरीक्षणं नोंदवून सर्वोच्च न्यायालयाने त्या वादीची शेवटचा जो प्रयत्न होता तो सुद्धा आता तिथे अपयशी ठरलेला आहे. म्हणून माझं नेहमी म्हणणं असतं की जेव्हा तुम्हाला दावा करायचा असतो, जेव्हा दाद मागायची असते, तेव्हा सगळ्यात पहिले जर कशाचा विचार करायचा असेल तर तो मुदतीचा विचार करणं गरजेचं आहे. आपला दावा मुदतीत आहे का, मुदतीत बाह्य आहे का, मग मुदत बाह्य असल्याची काही कारणं आहेत का ज्याचा आपण उपयोग करू शकतो, मग त्या कारणांच्या अनुषंगाने सवलत मागायची काही तरतूद मुदतीच्या कायद्यात आहे का, मग सवलत देणारी जी कायदेशीर तरतूद आहे त्याच्या अटी आणि शर्तींची आपण पूर्तता करतोय का, त्यामध्ये आपलं प्रकरण चपखलपणे बसतंय का, या सगळ्या गोष्टींचा विचार होणं गरजेचं आहे. पण दुर्दैवाने असं म्हणायला लागतं की मुदतीच्या मुद्द्याकडे पक्षकार आणि त्यांचे वकील यांच्याकडे यांचं पाहिजे तेवढं लक्ष नसल्याचंच मला वेळोवेळी दिसून येतं. म्हणून तुम्ही जर पक्षकार असाल किंवा तुम्ही वकील असाल, तुमची जी जी प्रकरणं तुम्ही वादी म्हणून दाखल करताय त्या प्रकरणांमधल्या मुदतीच्या मुद्द्याचा आपण सोक्षमोक्ष एकदा लावलाच पाहिजे. प्रकरण जर दाखल करायचं अजून बाकी असेल तर तुमचं प्रकरण मुदतीत आहे का, मुदतीत नाहीये का, मुदतीत बसवलंय का, बसवलंय ते योग्य प्रकारे आहे का, याचा तुम्ही पुन्हा विचार करू शकता. आणि जर तुम्ही प्रकरण दाखल केलंच असेल तर आपण केलेलं दाखल केलेलं प्रकरण योग्य आहे का, त्याला मुदतीची बाधा आहे का, अंतिम निकालामध्ये तो मुद्दा आला तर तो आपल्या विरोधात वापरला जाऊ शकतो का, या सगळ्याचा अभ्यास करा. गरजेप्रमाणे दाव्यामध्ये किंवा त्या मुदतीच्या मुद्द्यामध्ये सुधारणा करा, जेणेकरून तुम्हाला तुमचा दावा जितका चांगला करायची शक्यता आहे तो करता येईल. म्हणून मुदतीच्या मुद्द्याबाबत कायम सावधान राहा. मुदतीच्या मुद्द्याबद्दल चार लोक काय सांगतात किंवा गैरसमज काय पसरलेत याकडे दुर्लक्ष करा आणि कायद्याच्या चौकटीत जर तुमचं प्रकरण मुदतीत बसत असेल तर आणि तरच पुढे जा. जोवर तो प्रश्न सुटत नाही, जोवर त्याचं उत्तर मिळत नाही, तोवर पुढचं पाऊल टाकू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.